बरीचशी मुलं ही अनाथ आहेत, काही मुलं गरीब पालकांची मुलं आहेत, मोजकीच मुलं अशी आहेत की जे थोड्याफार पद्धतीने मिडल क्लास फॅमिलीतून आहेत आणि प्रत्येक जिल्ह्यातली मुलं आहेत. विषय असा आहे की शासनाचं या मुलांसाठी कुठल्याही पद्धतीचं धोरण नाही आहे प्रौढमतिमंद मुलांसाठी, आणि या मुलांची संख्या वाढते किंवा या मुलांसाठी अशा पद्धतीच्या खूप कमी संस्था काम करतात. आणि मुळात आमची संस्था ही ग्रामीण भागात आहे, मदतीचा अभाव आहे, लोकांचं येणं जाणं कमी आहे, त्याच्यामुळे बऱ्याचशा गोष्टींचा प्रॉब्लेम आम्हाला येत असतो. पण परमेश्वराच्या कृपेने आपल्यासारखे लोक या ठिकाणी धावून येतात आणि यांचं जगणं सुसह्य होतं आहे. म्हणून अजून हे काम वाढावं, अजून गरजू मुलांना या ठिकाणी सहारा मिळावा, या मुलांचा सहवास मिळावा, यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. नुकतंच आम्हाला एका गोष्टीसाठी त्रास होतोय, तो म्हणजे मुलांसाठी जेवणाची व्यवस्था. त्यासाठी आम्ही एक सुरुवात केलेली आहे की त्यांचं स्पेशली भोजनालय निर्माण व्हावं. त्यासाठी समाजातून जे दानशूर लोक आहेत किंवा ज्याच्या त्याच्या परीने जी काही मदत होईल अशाने ते उभं करण्याचा एक मानस आहे. परमेश्वराची इच्छा असेल तर ते काम कंप्लीट होईल. आणि आज आपण या ठिकाणी आलात मोठ्या भावनेने, त्याबद्दल मी पुन्हा आपलं स्वागत करतो आणि आभार व्यक्त करतो.
टाळ्या वाजवा सर.